Jay Chaudhary चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपलं चॅनल नवनवीन विषयाची माहिती आपल्यासमोर सादर करत आहे. कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात अगोदर आपणास माहिती मिळेल. आपण सर्वांनी मिळून एक प्रतिज्ञा घेऊया. मी निसर्गप्रेमी आहे. या विश्वातील सर्पसृष्टीचा मला अभिमान आहे. मानवजातीवर साप करत असलेल्या उपकाराची मला जाणीव आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की मी कधीही सापाला मारणार नाही, तसेच कुणाला मारू देणार नाही. सर्पमित्र राहुल भाऊ तिकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आपण बऱ्याचशा सापांची माहिती पाहिलेली आहे. ते पुढीलप्रमाणे पाहूया. आपण आज खूप सुंदर अशा सापाची माहिती पाहणार आहोत. चित्रांग नायकुळ या बिनविषारी सापाची माहिती पाहणार आहोत. आपण आत्तापर्यंत पाहिलेले साप पुढीलप्रमाणे. पहाडी तस्कर बिनविषारी साप, सुंदर असा भारत देशातील हा एक साप आहे. धूळनागिन बिनविषारी, हाही सुंदर साप आहे, दुर्मिळ साप आहे. भारतीय दगडी अजगर, इंडियन रॉक पायथॉन. तस्कर बिनविषारी साप, तस्कराची ही दुसरी जात आहे, यामध्ये अजूनही सापडतात. घोणस अतिविषारी साप, भारत देशातील चार प्रमुख सापांपैकी हा एक साप. डुरक्या घोणस, हुबेहूब घोणसारखा दिसणारा पर बिनविषारी, विषारी समजून ह्याला मारलं जातं. धामण खूप चपळ, लांबीला खूप लांब असतो, बिनविषारी साप. हरणटोळ निम्मविषारी, हाही दुर्मिळ साप आहे, खूप छान साप आहे, झाडात वावरतो. मांडूळ बिनविषारी साप, काळ्या जादूसाठी मोठ्या प्रमाणात वापर केलेला जा साप. या सापाची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ह्याला खूप मोठी मागणी आहे काळ्या जादूसाठी. जास्त वेळ वाया न घालवता भारत देशातील सुंदर अशा दुर्मिळ सापाविषयी माहिती पाहूया. या सापाला चित्रांग नायकुळ या नावानेही ओळखलं जातं. खूप सुंदर अशा बिनविषारी सापाविषयी आपण आज माहिती पाहतोय. या सापाचं नाव आहे, शास्त्रीय नाव कुलबीर ग्रॅकलिस पॅलेटी सिप ग्रॅकलिक, कुळ कोलबेर्डियन.
वर्णन: बिनविषारी, राखाडी तपकिरी रंगाच्या शरीरावर काळी किनार असलेले पिवळे खवले. हे खवले डोक्याकडे गडद तर शेपटीकडे फिकट होत जातात. डोक्यावर व्ही आकाराची खूण, डोळे मोठे व डोळ्यातील बाहुली गोल, शेपूट निमुळते. सरासरी लांबी एक पॉईंट पाच फूट, अधिकतम तीन पॉईंट पाच फूट. प्रजनन अंदाजे मार्च ते मे दरम्यान पाच ते सात अंडे घालते. पंचेचाळीस ते साठ दिवसांनी पिल्ले अंड्यातून बाहेर येतात. या सापाचं खाद्य आहे पाल, सरडे, छोटे कीटक. या सापाचं वास्तवस्थान माळरान, काही वेळेस नागरी वस्तीमध्येही सापडल्याची नोंद आहे. परिशिष्ट: या सापाचं परिशिष्ट I V हे आहे. या सापाचे वैशिष्ट्ये: मुख्यतः दिनचर, पण रात्रीही शिकारीसाठी बाहेर पडतो. हा साप शांत स्वभावाचा असून हाताळण्यास सुरुवातीला वळवळ करतो, पण काही वेळाने शांत होतो. हा साप दिसायला अत्यंत देखणा असून त्याच्या शरीरावरील नक्षी अगदी कोरल्यासारखी दिसते, म्हणून या सापाला चित्रांग या सापाने ओळखतात. भारत देशामध्ये या सापाला विविध नावाने ओळखतात. भारत राज्यात व भारताच्या अनेक राज्यामध्ये हा साप आढळतो. दुर्मिळ जातीचा हा साप आहे. वन्यजीवांना संरक्षण देणारा कायदा एकोणीसशे बहात्तर साली अंमलात आला असून या कायद्यानुसार सापांना संरक्षण मिळालेले आहे. बेकायदेशीरपणे साप पकडणे, सापांना मारणे, त्यांचे प्रदर्शन करणे, तस्करी करणे, जवळ बाळगणे, त्यांचा छळ करणे हा गुन्हा आहे. सोबतच एकोणीसशे पंच्याहत्तरच्या नियमानुसार वन्यजीवापासून उत्पन्नाविषयाचा कायदा कायद्यात उत्पन्नाविषयाच्या कायद्यातसुद्धा सापांना संरक्षण दिलेले आहे. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरमध्ये सहा परिशिष्ट आहेत. परिशिष्ट एक भाग दोन, परिशिष्ट दोन भाग दोन, परिशिष्ट चार याच्या अंतर्गत सापांना संरक्षण मिळालेले आहे. परिशिष्ट एक भाग दोन व परिशिष्ट दोन भाग दोन या सूचीतील सापांना अधिक संरक्षण असून त्यांच्याबाबत नियमही अत्यंत कडक आहेत. याच्या अंतर्गत येणारे नियम मोडल्यास सापांना मारणे, त्यांचे प्रदर्शन करणे, छळ करणे इत्यादी तीन ते सात सात वर्षाची कैद व दहा ते पंधरा हजार रुपयाचा दंड किंवा दोन्हीही होऊ शकतो. परिशिष्ट तीन ते सात वर्षाची कैद किंवा पंधरा ते दहा हजार रुपयाचा दंड किंवा दोन्ही होऊ शकते. परिशिष्ट चारमधील सापांनाही कडक नियम लागू आहेत. ॲनि ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टमध्येही सापांना संरक्षण देण्यात आलेले आहे. कृपया करून कुणीही सापाला पकडायचं नाही, मारायचं नाही, त्यांचा छळ करायचा नाही. सापांच्या जाती ओळखायला शिका. विविध प्रकारच्या सापांच्या जाती आहेत. विषारी, निमविषारी, बिन बिनविषारी.